हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज खूप खूप म्हणजे खूप खुश आहे मी, अति खुश आहे आज मी, खरं सांगते तुम्हाला. पहिलं खुशीचं कारण म्हणजे माझं सांगू का नको लोखंडे साहेब?
हा
पहिलं खुशीचं कारण सांगू का नको?
सांग की आता काय लपवतेस.
पहिलं खुशीचं कारण म्हणजे तुम्हाला खरं सांगते, पहिलं खुशीचं कारण सांगते लोखंडे साहेब तुम्हाला. हे लोखंडे साहेब सांगते तुम्हाला माझी पहिली खुशीचं कारण काय ते सांगा.
दोनशे के झाल्यामुळे जास्त खुश झाली आणि
आज झालेत माझे, तुम्हाला खरं सांगते, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं आणि सपोर्ट सर्वांच्या प्रेमामुळं आणि सपोर्टामुळं आज माझे दोन लाख कंप्लीट झाले इंस्टाग्रामवर फॉलोअर्स. तसेच मला वाटतं तुम्ही जसं मला इंस्टावर सपोर्ट करताय दोन लाख कंप्लीट झाले, तसंच मला फेसबुकला आणि इंस्टाला यूट्यूबला खरं सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मला सपोर्ट केल्यामुळं. हाय ना लोखंडे साहेब? दोन लाख म्हणजे कुठे आहेत तुम्ही मला सांगा. ह्या लोखंडे साहेबांनी माझे पाय धरले पाहिजे का नाही? तुम्ही माझे पाय धरले पाहिजे आज माझे दोन लाख कंप्लीट झाल्यामुळं, खरं सांगते तुम्हाला.
नसतो धरीत मी मी नसतो धरीत, झुडपीत असतो मी.
जाते का थोबाड, तुम्हाला कदरच नाही, बायकोची नाही फॉलोअर्सची बी नाही. आणि माझं पहिलं कारण ते खुशीचं तुम्हाला सांगते, मी मजा केली लोखंडे साहेबांची, असं काय म्हटलं नाही ते पण आज खूप खुश आहेत. कारण का आज त्यांच्या भावाला मुलगा झाला आहे, म्हणजे मी चुलती काकू झाले आणि ते चुलते झाले. आणि तुम्हाला खरं सांगते, आरोही झाल्यापासून आमच्या दुसरं लहान म्हणजे आरोही झालेली सहा वर्षे झाले, सहा वर्षात आमच्या दुसरं लहान मुलं नव्हतं घरात. आणि आज आमच्या घरात ते पण मुलगा झाला, त्यामुळं खूप खूप खुश आहेत. कारण का म्हणजे मला मुलीचं आणि मुलाचं काय वाटत नाही, मुलां मुलगा आणि मुलगी सेमच आहेत. पण त्या म्हणजे माझ्या दिराची आणि जावाची अपेक्षा होती त्यांना मुलगा व्हावं म्हणून, कारण का आरोही मुलगी असल्यामुळे दोघात एक मुलगी बास म्हटले ते, मग मुलगा व्हावा. तर खरं सांगते देवाने ते आमचं घराणं ऐकलं आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळं, खरं सांगते सगळ्यांनी आशीर्वादाने मला माझ्या म्हणजे जावाला पण सगळे म्हणायचे तुला मुलगा होईल मुलगा होईल, तिनं पण खूप म्हणजे हे केलं. तर सगळ्यांच्या आशीर्वादाने ह्याने आम्हाला आमच्यात मुलगा झाला, त्याबद्दल खरंच खूप म्हणजे भारी वाटलं मला.
काय ह्या काकीने तर लई परेशान केली आपली.
मी म्हणजे एकदम हे झाले, खुश झाले. कारण का तुम्ही सांगा, तुम्ही पण खुश होऊ शकता, कारण का एका एका दिवशी एवढ्या दोन दोन मोठ्या एवढ्या मोठ्या खुशा तो भेटल्या दोन दोन, मग माणूस खुश होणारच ना.
हा हा हो रे.
खरं सांगते तुम्हाला, नाही का लोखंडे साहेबांचं काय काहीतरी काम चालू आहे, ते सारखं कामच असते, काय नाही काही. मी त्यांना म्हणते मी काम येत असं तसं, पण त्यांचं कामच असते काही नाही काही सारखं.
आज ह्याने बी लय भारी बसते भाऊ.
माझ्या खुशीचं कारण आज खूप खुश आहे मी. आम्हाला सेलिब्रेट करायचं होतं पण आमचा दवाखान्यातच वेळ गेला. आजच दोन वाजता मुलगा झाला, त्यामुळे सेलिब्रेट करता आलं नाही आम्हाला. दोनशे केचा केक पण काय कापता आला नाही, कारण का अख्खा दिवस आमचा दवाखान्यात गेला ना.
नीट खाली करायची नाही
आत्ता पण आम्हाला दवाखान्यातच जायचं लगेच आवरून, त्यामुळं जाऊ द्या अडीचशे केला कापू. सगळ्यात मोठा मोठा गिफ्ट तर देवाने दिले, त्याच्यामुळे काही हे नाही.
ए बडबड बंद कर, टाके काडी आणि तिथली एक.
चपा आज काहीच ऐकत नसते मी तुमचं, आज मी लय खूप खुश झाले, त्याच्यामुळं मी आज काही सुद्धा ऐकणार नाही तुमचं.
अगं पागल होशील ना ते, आण ना तिथली.
पागल झाले मी, खरंच झाले. एक एका दिवशी दोन दोन खुशी आणि एवढ्या मोठा आनंद म्हणल्यावर देवाने सुद्धा खरंच नाही इतकं दुःख म्हणजे दिलं, त्या दुःखाचं काहीच वाटलं नाही मला. खूप खुश झाले मी आज, कारण का आज दोनशे के कंप्लीट झाले आणि मुलगा पण झाला, आरोहीला भाऊ झाला. आरोही तर खूप खुश आहे. आरोही म्हणते दादू झालाय.